नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नाव आहे बी पॉझिटिव्ह. आणि मी आजचा जो विषय घेऊन आलेलो आहे त्याचं थंबनेल किंवा ज्याचं टायटल तुम्ही वाचलेलं आहे, फोटोवर जे शब्द किंवा काही वाक्य लिहिलेली होती ती तुम्ही वाचलेली आहेत आणि ते पाहून आपण या व्हिडिओवरती आलेला आहात. अर्थात काल चार जून <clears throat> दोन हजार चोवीस या दिवशी लोकसभेचा निकाल लागला आणि या निकालाचे आपण सगळ्यांनी विश्लेषण वेगवेगळ्या चॅनल्स माध्यमाच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे, आपण पाहत असाल, त्याचे अपडेट आपण सगळेजणही घेत आहात. विशेषतः या निवडणुकीचं जे विशेष होतं त्या भाजपाने ज्या जागांचा दावा केलेला होता, बेचाळीस प्लस किंवा चाळीस प्लस अशा प्रकारचा भाजपाचा दावा होता, तो दावा सपशेलपणे फेल ठरलेला आहे आणि भाजपा अक्षरशः फक्त त्यांच्या युतीच्या महायुतीच्या फक्त सतरा जागा त्यांना मिळालेल्या आहेत आणि फार मोठा पराजय त्यांचा झालेला आहे. आणि पराजय हा शब्द खरं म्हणजे आमच्यापैकी कुणीतरी वापरण्यापेक्षा स्वतः देवेंद्रजी फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये वापरलेला आहे की आमचा पराजय झालेला आहे. तो पराजय त्यांनी मान्यही केलेला आहे. ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे की जेव्हा एखादी गोष्ट घडते ती मान्य करणं याच्यासाठी सुद्धा फार मनाचा खूप मोठेपणा लागतो, जो देवेंद्र फडणवीस यांनी दाखवलेला आहे. त्यांनी हा पराभव स्वीकारलेलाही आहे. जी मोठी नेते मंडळी असतात त्यांच्याकडून अशा पद्धतीने मनाचा मोठेपणा दाखवल्याची अनेक उदाहरणं आपण बघितलेली आहेत. तसंच आज देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मनाचा फार मोठेपणा दाखवून <clears throat> त्यांनी हा पराभव मान्य केलेला आहे. परंतु त्याही पलीकडे हा पराभव का झाला, कशामुळे झाला याचं सुद्धा विश्लेषण आणि त्याचे अनेक व्हिडिओ आपण पाहत आहात. परंतु त्या व्हिडिओमधून मांडलेले मुद्दे याच्यापेक्षा पलीकडे असा काहीतरी मुद्दा आहे का असंही मी शोधण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. अर्थात जे जे मुद्दे भाजपाच्या विरोधात गेले त्यातील काही मुद्दे आपण सर सगळ्यात अगोदर बघूया. अगदी कमी वेळेत आणि अगदी शॉर्टकट आपण बघणार आहोत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की त्यांचा चारशे पार हा जो नारा होता तो त्यांच्या विरोधात गेला. चारशे पार जर गेलं तर हे लोक संविधान बदलतील अशा पद्धतीचं एक वातावरण तयार केलं गेलं किंवा लोकांना त्या पद्धतीनं वाटलं, काही लोक त्याच्या अपोज गेली. तो मुद्दा काँग्रेसवाल्यांनी किंवा काँग्रेसचे जे मित्रपक्ष आहेत त्यांनी जनतेमध्ये जाऊन हा <clears throat> मुद्दा मांडला, लोकांना पटवून दिला आणि लोकांचं मत वळवण्यामध्ये ते यशस्वी झाले का, तर हो, ती लोकं त्यामध्ये यशस्वी झाली आणि आपण बघितलं की त्याचं मतामध्ये फार मोठं रूपांतर झालं आणि ते भाजपाच्या विरोधात मतदान गेलं. हा एक मुद्दा होता. त्याचबरोबर दुसरा मत जो मुद्दा होता तो अशा पद्धतीचा होता <clears throat> की भाजपाने विशेषतः महाराष्ट्रात जे फोडाफोडीचं राजकारण केलं त्याचा परिणाम आणि त्याचं जे काही व्हायचं होतं भाजपाच्या विरोधात ते घडलेलं आहे, ते दिसलेलं आहे, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. हा सगळा प्रकार लोकांना आवडणार नाही असे सर्वजण सांगत होती, विशेषतः विरोधी पक्षातली सगळी नेते मंडळी हा मुद्दा वेळोवेळी मांडत होते.
आणि ते त्याच पद्धतीनं घडलं. लोकांना या गोष्टी आवडलेल्या नाहीत. लोकांनी त्या विरोधात कौल दिला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. भाजपासाठी हा सुद्धा मुद्दा फार मोठ्या पद्धतीने विरोधात गेलेला आहे. त्याचबरोबर दुसरा एक होता मराठा आरक्षणाविषयी आपण थोडं नंतर बोलूया की काही लोकांचं थोडंसं अहंकारी वक्तव्य, आता मी इथं कुठल्या स्पेसिफिक नेत्याचं नाव घेणार नाही, परंतु भाजपाची अशी काही मंडळी होती ज्यांच्यामधले काही वक्तव्य <clears throat> अतिशय नम्रपणे यायला हवं होतं, परंतु दुर्दैवाने असं दिसलं नाही. काही लोकांची वक्तव्ये ही अहंकारातून आलेली दिसली, जी आपण वेळोवेळी बघितली आणि ही अहंकाराची भाषासुद्धा त्यांना अपोज गेली. त्यामुळे त्यामुळे सुद्धा लोकांचं मनपरिवर्तन मतपरिवर्तन झालं. जी लोकं भाजपाला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये मतदान ज्यांनी भरघोस केलं अशा पद्धतीची बरीचशी लोकं भाजपापासून दुरावली गेली. हे सुद्धा सत्य आहे, हे सुद्धा वास्तव आहे आणि हे सुद्धा भाजपाने आणि सगळ्यांनी <clears throat> नीटनेटका विचार केला तर आपल्या लक्षात येईल. त्याचबरोबर अजून एक मुद्दा होता की भाजपाचे काही लोक नसतील, परंतु जे भाजपाच्या विचारसरणीसोबत आहेत अशी लोकं, उदाहरणार्थ छगन भुजबळ, उदाहरणार्थ गुणरत्न सदावर्ते. आता गुणरत्न सदावर्ते आणि यांचा डायरेक्ट भाजपशी संबंध आहे असं मी म्हणणार नाही, परंतु भाजपची जी विचारसरणी आहे त्याच्याशी मिळती जुळती विचारसरणी गुणरत्न सदावर्ते मांडताना अनेक वेळा आपण बघितलेलं आहे. आणि ज्या भाजपाचा शरद पवार आणि त्यांचा पक्ष <clears throat> जे एकमेकांचे विरोधक आहेत, अगदी त्याच शरद पवारांना आणि त्यांच्या पक्षाला वेळोवेळी जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा अतिशय टोकाची भूमिका घेऊन गुणरत्न सदावर्ते बोलताना आपण बघितलेले आहे. आता ह्या गुणरत्न सदावर्तेंच्या काही वक्तव्यांचा या निवडणुकीवरती परिणाम झाला का, तर हो, शंभर टक्के झाला. कारण गुणरत्न सदावर्ते मग ते मराठा आरक्षण असेल किंवा एस टी महामंडळ त्या लोकांचं आंदोलन असेल, त्या सगळ्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीनं बोलत होते आणि ज्या पद्धतीने काँग्रेसला असेल, उद्धव ठाकरेंना असेल किंवा शरद पवारांना असेल, ज्या पद्धतीने टार्गेट करत होते ते सुद्धा लोकांना फारसं आवडलंय असं मला वाटत नाही. किंवा त्याचा फायदा बी जे पीला होण्याच्या ऐवजी तो मुद्दासुद्धा बी जे पीच्या फार अपोज गेला आणि एक जनमत बी जे पीच्या विरोधात गेलं, विरोधात तयार झालं, ज्याचा म्हणजे जे जनमत गेल्या दोन तीन वर्षापासून हळूहळू तयार झालं त्याचा एक गठ्ठा विरोध हा भाजपाला झाला आणि त्याचा विरोध हा भाजपाच्या मतदानातून दिसला. हा सुद्धा फार महत्त्वाचा मुद्दा होता. त्यानंतर छगन भुजबळ, छगन भुजबळ हे भाजपाचे जरी नसले तरी भाजपाच्या सोबत आले आलेला हा राष्ट्रवादी पक्ष जो अजितदादांचा आहे त्याच्यामधला एक प्रमुख नेता म्हणून छगन भुजबळ आहे. आणि छगन भुजबळ एका अर्थाने भाजपामध्ये जरी नसले तरी भाजपाच्या मित्रपक्षामधले प्रमुख नेते होते आहेत.
ते भविष्यातही असतील किंवा नसतील हा त्यांचा प्रश्न आहे. <clears throat> परंतु छगन भुजबळां भुजबळांनी ज्या पद्धतीनं काही मुद्दे मांडले ते खरोखर योग्य होते का याविषयी अनेक जणांनी विश्लेषण केलेलं आहे. परंतु जेव्हा एक साधारण माणूस बोलतो तेव्हा तो टोकाचाही बोलू शकतो, परंतु जर तुम्ही कुठल्या तरी पदावरती आहात, तुम्ही जबाबदार आहात, तर तुम्ही फार टोकाची भूमिका घेणं हे मला वाटतं कुठेतरी चूक होतं. आणि छगन भुजबळांनी ज्या पद्धतीनं वक्तव्य केली, फार टोकाची मतं मांडली, जी देवेंद्र फडणवीसांनी मुळीच मांडलेली नाही किंवा भाजपाच्या कुठल्याही नेत्याने इतक्या टोकाची भूमिका कुणीही मांडलेली नव्हती, अगदी राष्ट्रवादीच्या लोकांनीही मांडलेली नव्हती. त्याचबरोबर शिवसेना शिंदे साहेबांची यांच्या लोकांनीही अशा पद्धतीची टोकाची भूमिका कुठल्याही परिस्थितीमध्ये मांडलेली नव्हती, जी विशेषतः छगन भुजबळांनी मांडली. आणि जे छगन भुजबळ हे सत्तेतल्या पक्षासोबत होते आणि आजही आहेत. मला वाटतं हा सुद्धा मुद्दा भाजपाच्या आणि विशेषतः अजितदादांची जी राष्ट्रवादी आहे तिच्या विरोधात गेला आणि त्याचा फार मोठा परिणाम या सगळ्यामध्ये झालेला आहे. आता अजितदादांचा विषय हा खरं म्हणजे वेगळा संपूर्ण विश्लेषणाचा विषय आहे, तो जर इथे आणला तर आपला व्हिडिओ खूप लांबेल, त्यामुळे मी हा मुद्दा आवर्त घेतो. परंतु छगन भुजबळांच्या काही वक्तव्यांचा, भाषणांचा परिणाम झाला का, तर हो, शंभर टक्के झाला. हा सुद्धा एक वेगळा मुद्दा जो आत्ताच्या चर्चेमध्ये मला फारसा दिसला नाही, म्हणून मी मांडण्यासाठी विशेषतः या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. गुणरत्न सदावर्तेंचा हाही मुद्दा आत्ताच्या सगळ्या विश्लेषणामध्ये, राजकीय विश्लेषणामध्ये फारसा दिसत नाही, परंतु गुणरत्न सदावर्तेंच्या वक्तव्यांचा गंभीर परिणाम सामाजिक परिस्थितीवर झालेला आहे, भाजपाच्या विरोधात गेलेला आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. भले तो काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वींचा जरी असला, परंतु त्याचे व्हिडिओज आजही <clears throat> समाज माध्यमामध्ये आहेत, यूट्यूबवर फार मोठ्या प्रमाणात आहेत, ते पाहिले जात आहेत, हे सुद्धा आपण विचारात घ्यायला हवं. आता त्याच्यानंतर अजून आता शेवटचा मुद्दा, मराठा आरक्षण <clears throat> हा मुद्दा भाजपाच्या विरोधात गेला का, तर हो, तो स्वतः नरेंद्र सॉरी देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मान्य केलेला आहे की हा मुद्दा आमच्या विरोधात गेलेला आहे. परंतु ही जी सगळी राजकीय मंडळी आहेत किंवा विशेषतः बी जे पीची मंडळी आहेत, ती असं सांगतायत की मराठवाड्यापुरता थोडासा विरोधात गेला किंवा काही थोड्याशा जागांपुरता विरोधात गेला, तर ते असं नाही. या मुद्द्याचा मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील ह्यांचा जो हा संपूर्ण जो मुद्दा होता हा संपूर्ण महाराष्ट्रात विरोधात गेलेला आहे आणि तो फार मोठ्या प्रमाणात विरोधात गेलेला आहे, हे स्वतः भाजपाच्या लोकांनाही माहीत आहे. अर्थात तो त्यांनी सार्वजनिकरित्या मान्य करावा किंवा नाही करावा हा त्यांचा प्रश्न आहे, किंवा इतरही सत्तेत आलेल्या लोकांनी आम्हाला हा जो विजय मिळालेला आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मिळालेला आहे हे सांगायचं किंवा नाही सांगायचं, ते मान्य करायचं किंवा नाही करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तो त्यांनी मान्य करावा किंवा करू नये याबद्दल कोणाचंही काही मत असण्याचं कारण नाही. परंतु मला असं वाटतं की या मुद्द्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर फार मोठा परिणाम झालेला आहे.
कोकण जर सोडलं तर मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि विदर्भाचा काही भाग असेल आणि उत्तर महाराष्ट्र असेल, <coughs> यामध्ये फार मोठ्या प्रमाणात याचा फटका बसलेला आहे. आणि मराठवाड्याच्या शेजारचे जिल्हे जिल्हे आहेत, उदाहरणार्थ सोलापूर असेल, त्याच्यानंतर अहमदनगर असेल, या जिल्ह्यांमध्ये या जरांगे पाटलांच्या ज्या आरक्षणाचा जो मुद्दा होता त्याचा परिणाम झाला का, तर हो, खूप मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. <clears throat> आणि तुमच्या लक्षात असेल <clears throat> आणि जर नसेलही तर यूट्यूबवरती <clears throat> असे काही व्हिडिओ आहेत. परिणिती शिंदे आणि त्या हे आपले श जे उमेदवार होते भाजपाचे <clears throat> Satpute, त्यांच्याही बाबतीत अनेक वेळा मराठा समाजाकडून विरोध झाल्याचे, आमच्या म्हणजे प्रचाराच्या काळामध्ये विरोध झाल्याचे काही व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत, तेही आपण पाहू शकता. यामुळे मला असं वाटतं की आरक्षणाचा जो लढा होता आणि त्याचा जो परिणाम होता तो फक्त मराठवाड्यापुरता मर्यादित नाही. मराठवाड्यामध्ये तर आहेच, मराठवाड्यामध्ये संपूर्ण वातावरण तुमच्या विरोधात गेलं, जे तुमचे केंद्रीय मंत्री होते त्यांनासुद्धा पराभव पत्करावा लागलेला आहे. परंतु त्याचबरोबर मराठवाड्याच्या शेजारचेही काही जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रातलेही अनेक जिल्हे याच्यामध्ये सुद्धा या आंदोलनाचा फार मोठा परिणाम झालेला आहे. भाजपला हे मान्य करायचं आहे किंवा नाही करायचं हा संपूर्णपणे त्यांचा प्रश्न आहे. परंतु मला असं वाटतं की जर खरोखर जर तुम्हाला गांभीर्याने जर राजकारण करायचं असेल आणि तुम्ही ज्या पद म्हणजे गांभीर्यानेच करतात ती लोकं, परंतु हा मुद्दा तुम्हाला नीटनेटका समजून घ्यावा लागेल, नीटनेटका समजून घेऊन याच्या मुळाशी जावं लागेल. अर्थात तो फार मोठा विषय होईल, परंतु आपला मुद्दा एवढाच होता की भाजपाच्या विरोधात हा मुद्दा गेला होता का, तर हो, तो फार मोठ्या प्रमाणात गेला होता. आणि विशेषतः तो फक्त मराठवाड्यात गेला होता का, तर नाही, तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोधात गेला होता. असे काही मुद्दे होते की ज्यातल्या काही मुद्द्यांची चर्चा अर्थात बाकीच्या विश्लेषकांनीही केलेली आहे. त्यातले काही मुद्दे जे राहून गेले होते ते मी मांडण्याचा प्रयत्न केला. <clears throat> आपल्याला खरोखर माझ्या या काही मुद्द्यां मुद्दे जर आवडले असतील आणि पटले असतील तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ शेअरही करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.